नमस्कार, शिवशाहीमध्ये सर्वांचं स्वागत. तर शिवशाही पैठणीमध्ये आज बनारसीच्या काही डिझाईन्स व्हरायटी दाखवतोय. कतन सिल्क प्युअर, ह्या पण साड्या 10,000च्या पुढेच आहेत. तर ह्या प्युअर कतनच्या बनारसी साड्या आहेत, एकदम लाईट वेट आणि सॉफ्ट अशी साडी. त्यात काही कलर कॉम्बिनेशन जे एकदम भारी भारी मनाला, तुम्ही जर का लाईट वेट हलकी फुलकी प्युअर सिल्कची पैठणी लग्नासाठी बघत असाल आणि तुम्हाला खूप जास्त जड नको आहे तर कत्तनची साडी एकदम बेस्ट, हाताला एकदम सॉफ्ट लागते. सो तुम्ही बॉर्डर बघा, कलर कॉम्बिनेशन बघा, एकदम छान अशी वन साइड मोठी वन साइड छोटी आणि मीनाची बुट्टी. तर त्यामध्येही कलर कॉम्बिनेशन मस्त मस्त आहे. हे जरा इंग्लिश कलरमध्ये पिंक बॉर्डर होती, तर हा ब्लूश कलर. अजून एक मस्त साडी बनारसमध्ये. या साड्यांना लग्न कार्यात फुल डिमांड असते. तर तुम्ही विचार करत असाल वेडिंग कलेक्शन, प्राईम कलेक्शन घ्यायचं तर शिवशाहीच्या ह्या बनारसी साड्या तुम्ही नक्कीच विचार करू शकता या साड्यांचा. तुम्हाला बनारसीमध्ये पैठणी मिक्स केलेली साडी दाखवतो, ज्या साड्या तुम्हाला लाख 2 लाखाच्या प्राइसच्या पुढे असतील. त्या साड्या तुम्हाला बनारसीमध्ये आपल्या बजेटमध्ये मिळून जाईल. आणि ऑल ओव्हर भरगच्च अशी डिझाईन असलेली साडी आणि पदराचं काम तुम्ही बघा आणि पिवळ्या रंगामध्ये असल्यामुळे अजून उठून दिसते. तुम्ही ब्रँचला भेट दिल्यानंतर तुम्हाला त्याचं ओरिजिनल लुक दिसेल. त्याचमध्ये पैठणी बॉर्डर, मोर पोपट जसं म्हणतो आपण, तो मोर पोपटाची बॉर्डर आहे आणि याचा ब्लाऊज पीस पण अप्रतिम आहे. तुम्हाला दाखवतो मी ऑल ओव्हरमध्ये. तर अशी डिझाईन आणि हा ब्रॉकेट ब्लाऊज आहे. असं वाटतंय या साडी विविंग मध्ये झालंय आणि ही साडी ऍक्च्युली प्रिंट आहे. अगोदर तुम्हाला मिळणार नाही, पुढून तुम्हाला साडीवर प्रिंट केलेलं दिसेल. मस्त अशी साडी, मुनिया ब्रॉकेट सुद्धा आहे. हे आपण कतन सिल्क मध्येच आहे. हिचे ब्लाऊज पीस अप्रतिम आहे आणि पदर बघा तुम्ही, एकदम छान असं कॉम्बिनेशन. आपल्याकडे बनारसी सोबत गडवालचंही कॉम्बिनेशन आहे. मी गडवालचे काही पीस दाखवतो. या साड्यांमध्ये कलर कॉम्बिनेशन खूप छान असतात, युनिक युनिक.
चेक्समध्ये ब्ल्यू रंगाची आणि टिश्यू वर्क याच्यावर मस्त चम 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 करते साडी. हा पण सगळा लग्न कार्यासाठीचा प्रकार आहे. बस्ता करायचा विचार करत असाल तर शिवशाहीच्या कुठल्याही शाखेला भेट द्या. आमच्या शाखा मुंबई, वाशी, ठाणे, दादर, येवला, पुणे, जळगाव, औरंगाबाद, संभाजीनगर, परभणी, कराड. लवकरच अजून 2-4 सिटी त्याच्यात ॲड होईलच. तर ह्या गडवालच्या कलर कॉम्बिनेशन आहे, गडवालची काही व्हरायटी आहे, अजून भरपूर कलर गडवालमध्ये तुम्हाला ओपन करूनच दाखवला तसं. बघा, रेडही कलर मस्त आहे. तर तुम्हाला याच्यात भरपूरसे पेशवाईमध्ये पण मिळेल, पैठणीमध्ये मिळेल, ब्रॉकेट पैठणीमध्ये मिळेल, कंचीपुरम आहेत, चंदेरी आहे, माहेश्वरी आहे, नऊवार आहेत. ब्राईडसाठी, लग्न करायसाठी एक कॉपर जरीची सुद्धा साडी आहे आपल्याकडे रिच लुकमध्ये. अशा वेगवेगळ्या कलरच्या व्हरायटी, प्रकारच्या व्हरायटी. तर या सगळ्या तुम्हाला शिवशाही ब्रँचमध्ये ऑफलाईन मिळून जाईल बघायला आणि ऑनलाईन तुम्ही शिवशाही नेटवर्क ह्या ॲपवरून बघू शकतात. पण हे जे प्राईम कलेक्शन आहे तुम्हाला शॉपमध्येच बघायला मिळेल. तर कसं वाटलं कलेक्शन कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आम्हाला पुढच्या व्हिडिओ बनवायला मजा येते. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी धन्यवाद.